महाराजांच्या बाबतीत जे कृत्य केलं तेही आजच्या युवकांना स्फूर्ती देणार आहे.
कर्जत येथे पार पडलेल्या पत्रकार परिषदेत परिवर्तन विकास आघाडीचे नेते सुधाकर घारे यांनी विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर नाव न घेताच जोरदार टीका केली आहे. कर्जत खालापूरमध्ये एक आका कार्यरत आहे आणि त्याला आम्ही जेलमध्ये टाकल्याशिवाय शांत बसणार नाही, या शब्दात त्यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. यामुळे संपूर्ण मतदारसंघात एकच खळबळ उडाली आहे. त्याचबरोबर वाल्मिक कराड कोण आहेत हे आम्ही शोधून काढू असे सांगत राजकीय गैरव्यवहारांची पोलखोल करण्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय.
तो गुप्तांचा विषय त्यांची गुप्तांकडनं बरोबर आहे.
जी.
त्यांच्याकडनं फक्त व्हेरीफाय करून पैसे कसे काढता येतील ते बघा.
कुठले सर? ते आपल्याकडे माणसं आलेली आहेत ना, दोन माणसं आले ना आपल्याकडं.
हा हा.
पण मधला विषय सोडून दिला मी. सर सरगडाचा विषय.
हा.
अं, नदीमचा मला फोन आलेला, तर म्हटलं ठीक आहे, ते आमदाराशी बोललेत म्हटलं साहेबांशी, देतील म्हटले पैसे.
नाही नाही, आता ते गुप्ता माझ्याकडे आले, त्यांनी ते फ्रॉड केलेलंच आहे शंभर टक्के.
जी जी जी. हो हो हो, बरोबर आहे.
हा, तर ते मग त्या पद्धतीने ते पैसे कसे त्यांना त्यांच्याकडनं घेता येतील ते प्रेशर देऊन करावं लावा.
ते त्यांना त्यांना सांगितलं मी की इकडे या समोर, तर ते आपल्याकडे गेले बंगल्यावर.
हम्म. नाही, हरकत नाही.
हा.
थोडं टाईट करून परत करायला लावा.
मग आता तुम्ही फोन केले, त्यांच्या समोर बोलल्यावर ते मला ऐकतील?
आता माझ्या माझ्या तुमच्या मध्ये ठेवा ना, माझा फोन आला तेव्हा त्यांना ते ऐकत नाही गुप्ता, तुम्ही पैसे द्यायला लावा, एवढं सांगा. मी बोलले बोलणार.
चालतंय, मग आता काय काहीतरी शाळा करावी लागेल. ठीक आहे, मी बोलतो सरांशी. ठीक.
असे असे बरेच विषय मी तुम्हाला या ठिकाणी दाखवीन. आम्ही दोन हजार एकोणीस पासून ज्या ज्या गोष्टीमध्ये आम्ही सर्व सहन करतोय ते यापुढे सर होणार नाही. मी पुन्हा कर्जत खालापूरमधील जे सर्व इन्व्हेस्टर असतील, सर्व शेतकरी असतील, या शेतकऱ्यांना आणि सर्व ज्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्या मतदारसंघामध्ये येतात त्यांच्याकडे जर कोणी असं वेगळ्या पद्धतीने खंडणी मागणार असेल आणि आपल्या लोकांना त्रास देणार असेल तर मी त्यांना जी लागेल ती मदत आपण करू. आणि जसं बीडला चाललंय जसे बीडमध्ये कोण वाल्मिक कराड आहेत ते आपल्या इथे सुद्धा वाल्मिक कराड आपण शोधून काढू. त्यांना सुद्धा पुढच्या काळामध्ये जेलमध्ये टाकवण्याचं काम.
सुधाकर घारे यांनी या पत्रकार परिषदेत सांगितले आहे की आज फक्त सुरुवात आहे, हे तर ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. लवकरच आपण आणखी एक पत्रकार परिषद घेणार असून त्यात थोरवे यांच्या राजकीय कारभाराची संपूर्ण पोलखोल करू असा इशारा दिलाय. यामुळे आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
घारे यांनी कर्जत खालापूरमधील स्थितीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितले की महाराष्ट्रातील बीड किंवा बिहारमध्ये जशी परिस्थिती आहे त्यापेक्षाही कर्जत खालापूरमध्ये भयंकर राजकीय अराजक माजले आहे. इथे फक्त पक्षपाती राजकारण चालते. सामान्य नागरिकांचे प्रश्न ऐकण्यास कोणीही तयार नाही. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात मोठी विकास कामे होत असून त्यातील एक महत्त्वाचे प्रकल्प म्हणजे पनवेल कर्जत उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर. या प्रकल्पामुळे कर्जतच्या विकासाला गती मिळणार आहे. या भव्य प्रकल्पासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे मनपूर्वक आभार, असे सुधाकर घारे यांनी सांगितले आहे. तसेच सुधाकर घारे यांनी कर्जत रेल्वे स्थानकाला वीर हुतात्मा हिराजी पाटील यांचे नाव द्यावे अशी जोरदार मागणी केली आहे. ही केवळ मागणी नाही तर लाखो नागरिकांच्या भावना आहेत, असे त्यांनी ठणकावून सांगितले. यासाठी त्यांनी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मंत्री आदिती तटकरे आणि खासदार सुनील तटकरे यांच्यासह प्रशासनाला पत्रव्यवहार केल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. या नामकरण पत्राची राज्य सरकार आणि केंद्र सरकारने दखल घेतली असून त्यामुळे त्यांनी सरकारचे आभार देखील मानले आहेत. यावर पुढील सकारात्मक निर्णय लवकरच अपेक्षित असल्याचे त्यांनी म्हटले आहे. तसेच अलिबाग येथील एका कार्यक्रमात तरुणांनी औरंगजेबाचा आदर्श घ्यावा असे वक्तव्य आमदार महेंद्र थोरवे यांनी केल्याचा आरोप सुधाकर घारे यांनी केला आहे. पत्रकार परिषदेत याचा व्हिडिओ दाखवण्यात आला आणि घारे यांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निषेधही केला. इतिहास नीट समजून घ्या आणि मग वक्तव्य करा, असे घारे यांनी थोरवे यांना सुनावले आहेत. सुधाकर घारे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की सुनील तटकरे आमचे नेते होते, आहेत आणि पुढेही राहतील. त्यांनी सुनील तटकरे यांचे समर्थन करत त्यांना औरंगजेबाची उपमा देणाऱ्यांनी आधी स्वतःचा इतिहास तपासावा असा टोलाही महेंद्र थोरवे यांना लगावला आहे. सुधाकर घारे यांनी थोरवे यांची संपूर्ण पोलखोल करण्यासाठी लवकरच मोठी पत्रकार परिषद घेणार असल्याचे जाहीरपणे सांगितले. त्यामुळे कर्जत खालापूरमध्ये मोठ्या राजकीय उलथापालथीची शक्यता निर्माण झाली आहे. पुढील काही दिवसातच या वादाला कोणती नवी कलाटणी मिळणार याकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, कर्जत.